नमस्कार, मी Nitin Mirajkar, समाजवादी पार्टी जिल्हाध्यक्ष. आज माझ्यासोबत डॉक्टर प्रमोद दीप आहेत, सांगली शहराध्यक्ष समाजवादी पार्टी. तर हा महापालिकेचा पोलखोल या कार्यक्रमाअंतर्गत आम्ही वॉर्ड क्रमांक 8 पासून आज सुरुवात केलेली आहे. तर वॉर्ड क्रमांक 8 मधील हा विजयनगर येथील रस्ता आहे, जो विजयनगरमधून चिंतामण कॉलेज किंवा कृष्णाली वसाहत Willingdon college, Vishrambag railway station या भागात हा रस्ता जातोय. विजयनगर रेल्वे ब्रिजच्या बाजूचाच हा रस्ता आहे. हा गेल्या 20 वर्षापूर्वी रस्ता झाला होता, पण अद्याप हा रस्त्याचं डांबरीकरण झालेलं नाहीये. मागील 2023 मध्ये आमचे 8 नंबर वॉर्डचे जेवढे नगरसेवक आहेत त्या सर्वांना मी प्रश्न विचारला होता की हा रस्ता कधी करणार आहे. तर त्यावेळी एका नगरसेवकांचे नातेवाईक म्हणजे बंधू हे मिश्किलपणे बोलले की ऑक्टोबर 2023 ला या रस्त्याचं उद्घाटन होईल, पण ते अजून काही उद्घाटन या रस्त्याचं झालं नाही आहे. त्याचबरोबर इथं एक अमित मालानी साहेब म्हणून राहतात, ते भाजपचे कट्टर समर्थक आहेत, नरेंद्र मोदी यांचे भक्त आहेत. तर ते कायम ग्रुपवर या रस्त्याबाबत टाकत असतात व ते त्यांनाही माझं एक सांगणं आहे की इथला विकास करायला देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब असतील किंवा काँग्रेसचे आपले संसदेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी साहेब असतील, हे कोणी येणार नाहीत. तर इथली लोकच किंवा इथला जो नगरसेवक असेल तोच इथला विकास करू शकतो. त्यामुळे तुम्ही आगामी महापालिका इलेक्शनला पक्ष न बघता व्यक्ती बघून तुम्ही उमेदवार निवडा, जो आपल्या हाकेला साथ देऊन आपले प्रश्न सोडवेल, अशा प्रकारची लोक आपण निवडून द्या. आणि हा इथं बघतोय अजून पावसाळा चालू व्हायचा आहे. पावसाळा चालू झाल्यावर तर पाणी साचलेलं असतं, त्याचबरोबर हा रस्ता पूर्णपणे कच्चा आहे. त्यामुळं महापालिकेचे आयुक्त असतील किंवा सगळे महापालिकेचे सहाय्यक आयुक्त असतील, बांधकाम विभागाचे जेवढे अधिकारी असतील, त्यांना माझं एकच विनंती आहे की आपण याबाबत लक्ष घालून लवकरात लवकर या रस्त्याचं किमान पॅचवर्क किंवा मुरमीकरण तरी करून घ्यावं. धन्यवाद.